काय सुपारीचा कार्यक्रम झाल्यामुळं काय मी काय त्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही, जेणे की प्रत्येकाच्या मनात प्रश्न आला होता की शंभू दिसला नाही, त्याचं मी काल सांगितलं स्पष्टीकरण. पण प्रियंका आणि तुम्ही काय एकत्र दिसला नाही किंवा काय कुठं फोटो काढताना दिसला नाही, नक्की भानगड काय झालते, तर म्हटलं चला सांगाव. कसं मित्रांनो माहिती आहे का, माणसात लय जास्त बोलता येत नसतं या. तुम्हाला माहिती आहे की बारक्या बारक्या चुका हे माफ केले जातात घरातल्या घरात किती पण होऊ द्या, पण वारंवार सांगून पण म्हणजे एक चूक केली हे चुकून असते, पण जी गोष्ट डबल डबल सांगून जी घडते त्याला जाणून बुजून चूक असं मला वाटतं, मग माणूस चिडीला जात असतं. बरं काय झालं तर मग बऱ्याच तुमच्या कमेंट आल्या की बाबा सोमादादा का तुम्ही प्रियंकावर ते ओरडला होता, चिल्ला होता, तर नक्की काय झालं होतं? आणि भावाच्या व्हिडिओमध्ये बघितलं तुम्ही वाटतंय, मग तोच व्हिडिओ बघून तुम्ही मला म्हणला. ॲक्च्युली आताची परिस्थिती तुम्हाला सांगतो, मी जरा बरं नाही, मला कणकणी आली आहे. आणि पांडूचा पण आता मला कॉल आला होता, बावडं म्हणला सूट कुठलं लावायचं, म्हणलं लावायचं कुठलं तर लाव म्हणलं, पण म्हणला अरे मला तर आजारी पडल्यासारखंच झालं. अरे म्हणलं ते जरा दोन दिवस झालं कणकणी आले म्हणलं, जरा पळापळी पाऊस आणि वातावरण चेंज झालं आणि चिघळीचं, आणि त्यातल्या त्यात त्यांनी काय केलं तर संध्याकाळ रात्री स्लॅबवर ते गेलता झोपायला. मग झोपायला गेला शंभू, त्याचा मित्र पांडू गेलता. झालं काय की पाऊस आल्यानंतर एवढा पाऊस येत होता तरी पण त्यांनी चटई खालची वर घेतली. त्यांना वाटलं आता उघडन मग उघडन, चटईतनं पाण्यात शिरलं तेव्हा खाली आले ते, बघितलं का. मग तेव्हा तो रात्रच मी दोन तीन वाजता म्हणलं का रे काय झालं, म्हणलं लय या लागला बावड्या मला पाऊस, म्हणलं तुला खालीच झोप म्हणलं होतं, कशाला गेला वर. खाली आला ती कणकणी आली, बसलाय घरी. सागर पण तिकडंच आहे, येणार आहे उद्याच्याला. आई पण गावाकडेच आहे ताईपाशी. आम्ही आलोय पुढं, राधू ओम खाल्ले घरी आहेत. रात्री मोठी गाडी तिकडं नेली तशीच तिकडे येते. रात्री मोठी गाडी घेऊन मी दुर्गे मावला घेऊन हॉस्पिटलला गेलतो. तर डॉक्टरांनी तुम्हाला सांगतो हे काही ते जे औषधं वगैरे दिले, तर ते प्रियंकाला का ओरडलं ते मला सांगायचे तुम्हाला. हे बघितलं का रात्रीची तिची औषधं. हो का, अहो पोरगी एवढी कणकणी झालती ना उठतच नव्हती, हे बघितलं का. आणि त्यातल्या त्यात दुसरी गोष्ट म्हणजे प्रियंका आजारी पडली, प्रियंकाला बरं नव्हतं. आणि ॲक्च्युली मीच दवाखान्यातनं उठून इथून गेलतो. एक बॉटल कुठे कुठे गेली काय की, कारण बॉटल आहेत ही औषध वेगळी आणि ही त्याच्या अगोदरची ती ओमची औषध ती. मग हे सध्याची कंडिशन अशी की आजारी सध्याचं खराब वातावरण आहे मित्रांनो. हा का इथं औषध आहेत, सॉरी ती दुसरीच होती हो का, ही औषध आहे दुर्गाची रातची हो का, ही एक आहे. आणि प्रियंकाने अशी काय मोठी चूक केली की ज्याने मी ओरडलो किंवा मला राग आलता माहिती आहे का. आणि तुम्ही माणसानं हो का ही एक चौथं औषध इथं आहे, ही दुर्गाचं आहे, दुर्गाला सुद्धा बरं नाही. आणि तारीख दाखवतो, रात्री गेलेलो, रात्री गेलतो, तारखे फिरकं काय लिहिलं नाही ह्याच्यावरती. आणि ही वेगळीच आहे, ही वेगळंच आहे. म्हणजे प्रत्येकाच्या घरी हे चालू आहे, पण जरा जास्त कणकणे वगैरे हे ते प्रॉब्लेम. आणि मेजर भावाची फॅमिलीसुद्धा खाल्ल्या घरी आहे. तो आज गेला दुसऱ्या माझ्या सख्या चुलत भावाला भेटायला. तो पोलीसमध्ये असतोय, पुण्याला येतो. त्याला काय ॲक्च्युली जमलं नाही यायला, साखरपुड्याला येईल बोलला, त्याची भेट घेण्यासाठी तो तिकडे गेलाय. तर येईल संध्याकाळ. मेजर अजून अजून उद्याचे दिवस आहे, त्याचं पण काहीतरी काम आहे. विषया म्हणजे महत्त्वाच्या विषयाकडे येऊया. माझी मला बोलतोय काय मला सुचत नाही, कारण की तेवढं माझं म्हणजे आता असं वाटतंय की हातरून पांघरून करावं, निवांत ताणून द्यावं. रात्री तर मेल्याने पडलो होतं बघा, माझं पण डोकं दुखत होतं, जरा कणकणी आली ते गोळी खाल्ली होती. आणि विषय असा आहे की मी सांगितलं होतं की प्रियंका मी पुढं चाललो आहे मेजर आणि मी, आणि येताना माझा ड्रेस घेऊन यायचा. कुठला तो ग्रे कलरची पॅन्ट आणि ब्लॅक कलरचा शर्ट नवीन घेतलेला मी, तर तो घेऊन यायचा. जमतंय म्हणले, ठीक आहे घेऊन येते. तिथं गेल्यानंतर तुम्हाला सांगतो, सकाळ सकाळी एकदा कॉल केला, मला एक एक्स्ट्रा शर्ट आहे घेऊन ये व्हाईट कलरचा. आणि ती बोलली, बघा बायका चुका कशा करतात, माणसं गडे माणसं कचेरीला जातात का. आले बाबा ह्यांची गाडी आली हे ते. आल्यानंतर तुम्हाला सांगतो, मी म्हणलं ओमला ड्रेस कुठला आणला, म्हणले जीन्स पॅन्ट आणि ती शर्ट. असा चीड आली मित्रांनो तुम्हाला सांगतो, कारण की ओमला आहे ना एक, आता ते मोठेपणा सांगत नाही, पण त्याचा पूर्ण सेटअप आहे कपड्याचा, ती जॅकेट, त्या वरनं परत टाय, वरनं कोट, बूट, अख्खा सेटअप आहे, नवीनच आहे हाय असा घेऊन. फक्त कशासाठी घेतलेला आहे की ॲक्च्युली कुठं आपण कार्यक्रमाला बाहेर गेल्यानंतर तो घालायचा. मला म्हणते कपडे नाही पोरांना, कपडे नाही, मग तो घेतलेला आहे बाहेर जाता येतं. बाकीचं हिने ती ड्रेस हाय असा कपाटात ठेवला, हाय असा कपाटात ठेवला. आणि घेऊन आलेत काय रोजची चिंदकी तसली घेऊन आले. बरं त्याचं जाऊ द्या, जो मी ड्रेस सांगितला होता फक्त पॅन्ट हलवीत घेऊन आले, शर्ट इथंच ठेवला. तरी पांड्या रस्त्याने चिडवत होता, म्हणलं आता बावड्या हाणतोय, बावड्याचा शर्ट ठेवलेला आहे, जी मेन शर्ट पाहत होता तीच ठेवलं तिने. राधूला काय आणलं, राधूला पण दोन फराक घेऊन आले. म्हणजे लय डोक्याला मेंदूला ताण द्यायचं काम करतच नाही. अरे चार माणसं येत असते, ती उठत बसत असतात, आपण कसं राहिलं पाहिजे. तुमचं बँक बॅलन्स कोण बघतं, कोण बघतं तुम्ही काय आहे काय, तुमचं पहिलं अंगण तुमच्याकडं काय आहे ती सध्या तुम्हाला निळत असतं. तुम्ही दिसाय कसा, कशी तब्येत आहे, ह्या गोष्टी बघत असतंय.
तुझ्या नावाचं किती काय कुणी आजपर्यंत मला विचारलं नाही. चार माणसं येत असते, चार म्हणजे घरातले समधे होते, पण ते बरोबर दिसत नाही ना, म्हणून मला तिथं डोकं हल्लं, मग चिडचिड झाली. म्हणलं तुम्ही कशाला आलाय, हात हात हलवत पुढं आला का रे तुम्ही म्हणलं. पांडू पण तुम्हाला सांगतो, जी साऊंड असतं गाणे फिणे म्हणायचं मेन मोठं मोठं, ते पण इसरून आला. पूजा चार्जर इसरून आलते. अशा काय गोष्टी चिडचिड माझी तर लय झाली. पोरांच्या कटणी नाही ती काय नाही, डोक्याचं दही झालं माझ्या. आता ती गाडीतनं उत उतरल्या उलट्या करत होती, चिडचिड तिची झालती. मला पण बोलायला मूड नाही, आळस आलाय अंगात. गाडीला की खाली मेजरला घेतलं, म्हणलं चल आपलं बारामतीला जाऊ, येऊ बाबा ती घेऊन. पण काय झालं, जाऊ दे म्हणलं एवढ्या लांब कधी जायचं आणि काय. आणि गावात गेलो, तुम्ही बघितला ब्लॉग प्रियंका चॅनेल आहे. राधूला एक ड्रेस नवीन घेतला, ओमला नवीन एक ड्रेस घेतला, मेजरच्या पोराला एक नवीन ड्रेस घेतला आणि मला दोन ड्रेस घेतला. आणि दोन्ही तिन्ही पोरांच्या कटणी केल्या, दुर्गाची केली, ओमची केली, भावाच्या पोराची आणली. तो कुठंतरी त्यामध्ये मुड आला. अशा चिडचिड होती बघा, तुम्हाला सांगतो. आज ओरडायला पण एवढं अवसान नाही. आता काय करायचं आहे, झालं आता ती कार्यक्रम पारला पार. पण त्यातल्या काय गोष्टी पॉईंट मुद्दं तुम्हाला माहीत नाही, नुसतं तुम्ही ब्लॉग बघितल्यात कसं ठरलं काय झालं. बऱ्याच जणांचा एक प्रश्न आहे, सागर शेट्टीचं लव्ह मॅरेज आहे का, त्याच्या एक व्हिडिओ बनवणार आहे, कसं नक्की लगीन ठरलं हे आणि का जमवलं ह्याच्या एक बनवणार आहे. आलो आहे आता बारामतीमध्ये आहे सध्या. आता इथून आता हा ब्लॉग मी सोडला की लगेच तुम्हाला सांगतो खाली जाणार आहे एक गावरान केळं वगैरे घेऊन पांडूकडे, आणि त्याची भेट घेणार आहे. ती झोपलेला आहे आणि मी ऑफिसमध्ये एडिटिंग करत बसणार आहे. कृष्णाचा राधूचा काल एक व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्या अगोदर जो तुम्ही व्हिडिओ बघितला कृष्णाच्या चॅनेलला दारुड्याचा, दारू पेल्याने वाटलं होतं, तो भरभरून प्रेम दिला, तसेच भरभरून प्रेम द्या, मग मी तसे व्हिडिओ काढत जाईन, त्यांचा शूट घेत जाईन, हे करत जाईन, तसेच व्हिडिओ तुमच्यासाठी मी बनवतो. आणि काल एक जो बनवला आहे त्याचं एडिटिंग करायला चालू आहे. दोन दिवसात कन्सेप्ट लिहून शूट पण लावायचं आहे. आता भाऊ पण आहे तर थोडं त्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आपलं तर बारमाय आयुष्याला आले शूट. हवा पोरीन तवर औषध गोळ्या समजा काढून टाकल्या, बघितल्या. काय नाही एवढं सांगायचं होतं की बाबा हिने माझे कपडे घरी ठेवले होते, पोराची पण ठेवली.
तशी इद्रेवणे आलती म्हणून मला चिड आली, म्हणून माझं संतुलन बिघडलं होतं. तरी भावाने दापलं, वडिलांनी दापलं, आई पण ताईने पण म्हणले भांडणं काय करू नको, तुझ्या पाया पडते म्हणले. म्हणलं चांगला आनंदाचा क्षण आहे, काही बोलाय नको, गप काशी केली माझी. अशा गोष्टी झाल्या. झोप लागली झोप, कारण वातावरण हे या. दोघे मावला पण रात्री आणलं दवाखान्यात, बा खेळतो बाबा बाबा बाबिया. चला बाकी तुमचा सपोर्ट, ब्लॉग बघत राहा. महत्त्वाचा विषय बोलायचा आहे, बोलन मी. घरी तर पोचलोय आता. उद्यापासून राधूचा पेपर बोलला होता तो उद्या मॅडम घेतल्या रिक्वेस्ट केली ती त्यांना. उद्यापासून राधू शाळेत जाते. आता ओमला राधूला खालच्या घरनं पण घेऊन यायचं आहे.